शिर्डी शहरामध्ये भरदिवसा गोळीबार झाल्याच्या घटनेतील आरोपींनी पुन्हा एकदा एकमेकांवर कोयता आणि चॉपरनं वार केल्याचा धक्कादायक प्रकार समोर येत आहे. शिर्डी शहरातील समाज मंदिर परिसरामध्ये भर दुपारच्या सुमारास कोयता आणि चॉपरनं वार झाला असून यामध्ये दोन जण जखमी झाले असून यापैकी एक जण गंभीर स्वरूपात जखमी झालाय. सहा महिन्यांपूर्वी शिर्डीमध्ये झालेल्या गोळीबाराच्या वादातील हे आरोपी असून जुन्या वादाच्या रागातून एकमेकांवर कोयता आणि चॉपरनं वार केले असल्याची प्राथमिक माहिती समजत आहे. जखमीला साईबाबा संस्थानच्या सुपर स्पेशालिटी रुग्णालयामध्ये उपचारार्थ दाखल करण्यात आलं असून संपत वायकर नामक जखमीला साईबाबा संस्थानच्या सुपर रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून दुसरा आरोपी साई पवार याला राहता येथील सरकारी दवाखान्यात उपचारार्थ दाखल करण्यात आलं. दरम्यान सदर घटनेची माहिती समजताच शिर्डी पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून गुन्ह्याचा तपास करीत आहेत. गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू असून भर दुपारी शिर्डी शहरामध्ये वार झाल्यानं एकच खळबळ उडाली आहे. दोनही तरुणांची गुन्हेगारी पार्श्वभूमी असल्याचीही माहिती समोर येत असून हल्ल्यामध्ये वापरलेली एर्टिगा कार एम एच शून्य दोन डी डब्ल्यू पंच्याण्णव अडोतीस ही शिर्डी पोलिसांनी ताब्यात घेतली असून या प्रकरणाचा पुढील तपास शिर्डी पोलीस करीत आहेत. शिर्डी शहरामध्ये पुन्हा एकदा गुन्हेगारी डोकं वर काढत असताना शिर्डी पोलीस नेमकं करतायत तरी काय हा प्रश्न उपस्थित होत असून नागरिकांमध्ये देखील दहशत पसरली आहे. एस नाईन मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.